नवलाई देवीला विडा हा दाखवा हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आणि आपला बारसो मित्र परिवार पण आलेला आहे इथे.
Facial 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 facial.
नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आहे आज हळद, तर हळदीचा दिवस आहे आणि मागे पण म्हटलं की असं काही फंक्शन असलं ना की काहीतरी होतच आहे. बघा आता नाकावर जिथे मागे आलं होतं ना तिथेच पुन्हा एकदा जास्त आलंय, मरू दे, चला तिकडे लक्ष देऊ नक देत नाही मी, बरं ठीक आहे. तर हा तर आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलात सगळे आपली मुंबईची आपली सगळे नातेवाईक आले होते. तर त्याच्यामध्ये अजून काही काही जण आले नव्हते, तर आज त्याच्यापैकी जे उरले सुरले सगळे नातेवाईक आलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. आता भेट घडून आणतो सगळ्यांची. आणि आज दिवसभरात आजचा हा व्लॉग हळदीचा होणार आहे आणि मग बघूया आज काय काय होईल ते, किती होईल ते. आता मला पण काय अनप्लॅन आहे व्हिडिओ. अनप्लॅन म्हणजे आज बरेचसे असे फंक्शन असणार आहेत, म्हणजे आज हळद पण आहे, त्याच्यानंतर पुण्यवचन आहे आणि दिवसभरात काही नाही का सुरूच असतं. आता सुरुवातीला आता मांडव कुडणी असं जे म्हणतात, जे प्रथेनुसार केलं जातं, एक फंक्शनच असतो तो मांडव कुडणी. तर ती मांडव कुडणी इकडे सुरू आहे. आता दाखवतो तुम्हाला नेमकं काय काय ते कसं कसं होतंय, सगळी धावपळ आहे आणि मजा येते जाम. चला जाऊयात. तर पहा बाहेर आता सगळी मंडळी आलेली आहे. सुरुवात मोठ्या आत्तेपासून करतोय बघा, मोठी आत्ते हा
आल्याबरोबर
वा
ही असे मोठे
मोठी आत्तेपासून सुरुवात.
लंगडी लंगडी
लंगडी लंगडी नाही, चल बस सावकाश. आणि ही ही आमची आरू उठली आणि इकडे वियान कधी हा रे रिटेक घेऊया की. तर इकडे मग लाईट, आता ही लाईट जरा उजेड कमी पडते थोडं, हरकत नाही, असू नंतर लावूया. होय बरं, इकडे बघा कोण कोण आले. इकडे आमची पप्पांची मावशी, मावशी आजी. ही कधीसाठी भाजी?
आता दुपारला.
हा चा म्हणजे आपल्या घरातच मोठी पंगत लागणार आहे. तर इकडे पार्थ बाबू,
हा काका ओळखतो ना.
आजी आहे. सगळी माणसं आल्यामुळे आजी एकदम खुश झालेली आहे. आणि अजून सगळी मंडळी आहेत, काही मंडळी तिकडे आपल्या पम्याकाच्या घरामध्ये आहेत. आणि तरी दाखवतो एक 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 एक. आता सगळ्यांचे सगळे फ्रेश होत आहेत. चहा पण आलेली आहे बघा, चहा.
आणि इकडे अरे संजोग, अरे अरे इकडे मोठा माणूस इकडे आहे, मोठी माणसं इकडे बसली आहेत. बघा जरा लाईट बीट लावाय थांबा, मोठी माणसं दिसली पाहिजे व्यवस्थित. हा हे बघा मोठी माणसं आहेत इकडे. मंदारचा मंदारचा भाऊ आहे संजोग. बघितलं संजोगचं पहिलं गाणं आपल्या चॅनलवर एक आहे, ते तुम्ही पहा. <laughs> खूप जुनं पहिलं गाणं, म्हणजे सुरुवात आपली तिथूनच झाली होती असं समजा. आता केवढा मोठा आला बघा, तेव्हा केवढा होता आणि आता केवढा आला बघा. <laughs> हो की नाही, केवढा मोठा आला. आणि ही आमची अन्नोडी. ओके, आता सगळ्यां सगळ्यांना इंट्रोड्यूस करण्यातच एक व्हिडिओ होणार आहे असं वाटतंय मला. <laughs> अरे बघा इकडे कोण कोण आलेलं आहे सगळे बघा. इकडे आतमध्ये गेली ती आत्ते बहीण आहे राणी. आणि इकडे मांडव कुंडणी सुरू आहे, चहा पितात सगळे बघा. इथे केळी बांधलेली आहे बा.
दुसरी एक आणते केळ, ती पण दाखव.
होय होय, हे काय, एक एक केळ बांधून झालेली आहे, आता दुसरी आणतायत. आता गावातली मंडळी जमेल इकडे, हळूहळू येत आहेत सगळे. आणि मग मांडव कुंडणी होईल. मांडव कुंडणी म्हणजेच की मांडवाला सगळीकडून टाळे वगैरे लावणं. हे बघा नमिता इकडे आहे, तृष्णा पण आली आहे, बरीच मंडळी आहे बघा इकडे आतमध्ये आहेत सगळे. तर सगळे फ्रेश झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. इकडे एक पंधरा एक आपली माणसं आहेत, त्यानंतर इकडे पण आहेत खूप जण माणसं. तर सगळ्यांना भेटवतो, फ्रेश होते सगळे. तोपर्यंत आपण मांडव कुंडी जरा पाहूयात. चला पटापट बड बडबड माझी सुरू आहे, कारण जेवढं होईल तेवढं लगेच पटकन व्हिडिओ करायचा आहे, बाकीची कामं पण आहेत. दुसरी केळ लागेल इकडे.
हा एवढा घेऊ काय?
हे का तृष्णा झाली फ्रेश झालीस तू? आंघोळ झाली तुला? आंघोळीची गरज नाही पण. <laughs> गरज नाही आंघोळीची.
रात्रभर आले नाही.
हा हा हो की नाही?
अशीच राहू हळदीपर्यंत, अशीच राहू.
हा ना नमिता, तृष्णाला आंघोळीची गरज नाही. <laughs> त्यात काय. अरे इकडे मंडप तुम्हाला दाखवलं की नाही हेच कळत नाही बघा. मंडप वगैरे इकडे भारी केलेलं आहे.
इथे स्पीकर लावायचा ना.
कुठे? हा की तोच की दुसरा लावायचा बोलते?
तोच असं बाहेर असा मोठा आवाज गेला पाहिजे ना.
मोठा आवाज ना काय जातो पण तो. आपण आता ना इकडे सगळे काम करतायत ना, म्हणून आवाज कमी ठेवलाय. हे बघा मंडप बघा, त्या गेट पासून मंडप बनवलेला आहे ते असं इकडे असं इथपर्यंत, आणि खालच्या मांडवात सुद्धा आपल्या. बरं चला मस्त. हे बघा टाळे आणलेले आहेत आंब्याचे, आंब्याचे टाळे वगैरे लावून मांडव कुंडणी केली जाते. हे आपल्या पेंट्या आदाचे बाबा आहेत.
नाना, हे काय आहे शास्त्र? हा काय सूत काय बोलतात त्याला?
दोरा दोरा घोटाळा
दो
दोरा कुठला ह्याच्यात ह्याच्यात या.
शास्त्र आहे ना, हे मेन शास्त्र आहे ना.
हा, हे दोरा गुंडलायचा मांडवाला.
दोरा काय करायचा? अच्छा, मांडव मांडवाला दोरा
मांडव कुंडी म्हणजे दोरा गुंडा करायचा आणि उलगवण्या दिवशी तो दोरा सोया करायचा, गाठ सोडायची.
हा सोडायचा, बरोबर बरोबर. आता उलगवणी जेव्हा असेल तेव्हा हा दोरा सोडून टाकायचा.
इथे इथे वर टाका दादा, इथे आधी वर टाकून दे.
हे मेन शास्त्र आहे यातलं.
ह्या कोपऱ्यावर काठीत टाकू, काठीत टाकू, काठीत टाकू.
चालू आहे.
होय,
तर खुर्च्या उतरायच्या आहेत ना, आले पोरं.
आलेत.
जा तिकडे.
चालेल, ठीक आहे. जरा खु खुर्च्या आलेत, बघूया.
पोरांची पोरांची गेले झाली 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 झाली.
चल खुर्च्या. तर इथे पहा, हे तोरण तयार करतायत आंब्याच्या टाळ्याचं. तर खुर्च्या आणून ठेवलेल्या आहेत खाली सगळ्या. आणि हे बघा इकडे आता आंब्याच्या टाळ्याचं असं तोरण तयार केलेलं आहे. ओके, मस्त वाटतं ना तोरण आंब्याच्या टाळ्याचं. दुसरी केळ पण बांधले नाही तोपर्यंत. हे बघा चहासाठी बघा तिथे चहाचं भांड असतं ते भरूनच ठेवलेलं आहे ते बघा तिथे. चाय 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 होय चाय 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 आवाज आहे आता असं ते फील नाही आ- आ- ते एक झालं, दोन्ही कनेक्शन बसलं. तर अं, संजोग हॉटेल मॅनेजमेंट पण करतोय आणि मी याच्यावर मी याच्यावरून बोललो की ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये सेम. <laughs> तर सकाळीच ट्रेनमधून आलेत सगळेजण. ओके,
ती बांधी जवळ आहे का?
हे काय असतं अशोक का?
मूर्तवळीन.
मुहूर्तवळीन.
हा, तिला पहिली हळद चढवायची.
ओके ओके ओके,
नाही, सफेद गुंडी मागायची.
मुहूर्तवळीन मुहूर्तवळीन हिला हळद पहिली लावायची. मंदार इकडे बा, मंदार आईच्या काय तुला ते हे काम दिलं
हम्म.
वारी. अरे तर ज्यांच्या आणलेत ना ते खुश होणार आहे की असं असं कोण पुसून नाही देत.
हा हा हो, पण त्यांना सांग एक तुटलेली आहे ना, तर आमच्याकडनं भरून घ्याल.
तुटलेली आहे काय? ओके, कारण जिथे लास्ट ऑर्डर होती ना तिथूनच हा तिथे तुटले असतील कदाचित, तिथूनच आणलेत टेम्पोवाल्याने. मंदार मंदार भारी काम करतोय, खुश होणार आहेत ते, असं नाही कोण पुसून देत सगळ्या खुर्च्या. बरं ठीक आहे, चला पुढे पाहूयात काय होतंय ते.
इथे या, जे काय ताटात पडेल ते खायचं, ते निघायचं, बस. पाय.
तर म्हणजे मांडव कुंडी झाली आहे आणि त्याच्यानंतर आता मध्ये जरा गॅप गेला, थोडीशी कामं होती आणि आता दुपारी पंगत लागली आहे. म्हणजे आपल्या घरात खूप सारी मंडळी आली आहे, ती दाखवायचीच झाली आहे तुम्हाला सगळी. अजून कोण कोण आता हळदीच्या फंक्शनमध्येच तुम्हाला दाखवतो. आणि आता पंगत लागले, सगळेजण जेवलेले आहेत. जरा बाहेर गेलो होतो त्याच्या त्याच्यामुळे मी let आलो आणि मग जेवण झालं आहे आता. आता भेटूयात हळदीमध्ये.
तर मंडळी ढोल ताशा रेडी झालाय आणि वाजपी पण आलेत आणि हळूहळू मंडळी जमा होते. सध्या महिला मंडळ आलंय आणि काकांनी वगैरे सगळी तयारी करून घेतली आहे आणि हळूहळू बघू शकता पाट वगैरे ठेवलाय.
आणि स्पीकर वगैरे लावलेत. आणि मम्मीनी पण म्हणजेच रोशन दादाच्या आत्तेनी हळद आणि खोबऱ्याचा रस आणलाय. आरोही आणि मनस्विनी पण मस्त पिवळं घातलंय ड्रेस, लिपस्टिक पण लावली आहे. चला हा चला, काय काय मी कसा लावू, तू लावली मी पण लावणार.
तू लावलं तू लावलं तू लावलं लिपस्टिक.
आणि फोटोग्राफर पण आले आहेत दादा आणि वहिनी. लवकरच हळदी समारंभाची सुरुवात होणार आहे आणि बघू शकता सर्वीकडे गडबडीचं वातावरण आहे, त्यामुळे नीट काय घेता येत नाही, कारण का तुम्हाला माहीतच आहे की घरी काय कार्यक्रम असला तर नक्की गडबड असते, धांदल असते. तर त्यामुळे जे जे मला पॉसिबल होत आहे ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. अशोक मामा पण मस्त पिवळा सदरा घालून आहे, पक्या तरी पण मस्त पिवळा सदरा घातलाय. आणि एका बाजूला हळदीच्या जेवणाची तयारी चालू आहे आणि ते वाटप वाटपासाठी कांदे वगैरे कापून ठेवतात. आणि फत्या मावशी बघा मॅनेज करते. आणि इथे बघा रोशन दादाचा धेडा म्हणजेच संजोग पाटील माझा छोटा भाऊ. आणि वाजपी मंडळी चहा पाणी पिऊन घेते. आणि विहान बघू शकता, विहान पण तयार झालाय मस्त सदरा घालून. तर कसं वाटतं तुला काकाच्या हळदीला? इथे बघ रोशन दादाची सवय आहे ना, तर त्याला आता कन्फ्यूज आहे, तो फिरतो इथे आणि सगळे अचानक भेटले आहेत तर खुश झालाय.
तर मंडळी हळदीसाठी आता सज्ज झालेले आहेत सगळे. आता पोरं आपली अजून अजून आली नाहीत, कुठे कुठे असतील पोरं म्हटल्यावर येणारच, ती उशिरा येतील म्हणा, उशिरा म्हणजे येतील आता इतक्यात. पण महिला मंडळ आलेलं आहे, ताशेकरी आलेले आहेत, मंदारने दाखवलं असेल मगासपासून. बाप्या का अनाउन्समेंट करतायत. आता मी जास्त काही इकडे वेळ काढत नाही, मंदारकडे देतो. मंदार कसा सजलाय धजलाय दाखवतो तुम्हाला. तर हा पहा मंदार मस्त पिवळा कुर्ता घालून तयार आहे. आणि इकडे पक्या शर्ट पण आहे मस्त पिवळा. आता पोरं पण आपली अशी पिवळा कुर्ता घालून येतील सगळे, हळदी कलरचा. ओके चालेल, ठीक आहे. भाईला भाईला पण ते आतमधले आहेत ना, त्यातले कुठले ऍडजस्ट करून दे कुठला तरी, ठीक आहे. आता पुढचं सगळं मंदार तुम्हाला दाखवेल. ते हे पहा पोरं आलेत, चेतन पण आहे इकडे, सगळे पोरं आले बघा. हे बघा, हे हे पोरं आहेत इकडे, काका आहेत म्हणजे बघा काका.
आणि तृष्णा मामी आणि नमिता पण रेडी झाली आहे. तर हळूहळू सगळे महिला मंडळ येत आहेत आणि अनन्या पण रेडी झाली आहे.
विहान, सगळे तयार आहेत.
ताशा कडकडे काठी, ताशा कडकडे काठी, माझी काय हळदी हळद लावीते नवरा तुझी मामी.
हा,
हळद लावू, हळद लावा, मामी हळद लावू ग थोडी, मामी हळद लावू ग थोडी. नवरा मामीला हात जोडी, हातेला हात जोडी, नवरा हातेला हात जोडी. ताशा कडकडे काठी, ताशा कडकडे काठी, मजकाय हळदीची वाटी, मजकाय हळदीची वाटी. हळद लावीते नवरा तुमची वहिनी, वहिनी हळद लावू ग थोडी, वहिनी हळद लावू ग थोडी.
काकी फोटो घ्या, फोटो घ्या, जरा हात लावून फोटो घ्या. इथे समोर समोर
नवरा वहिनीला हात हळद लावीते नवरा तुमची मावशी, हळद लावीते नवरा तुमची मावशी, मावशी हळद लावू ग थोडी, मावशी हळद लावू ग थोडी.
खाली बसून फोटो घ्या.
लग्नाचा मांडव सजला ग, सजला ग, हळदीचा सोहळा रंगला ग. रोशन नवरे उभे मंडपात, दे ग दिती हातामध्ये हात. रोशन नवरे उभे मंडपात, उभे मंडपात, दे ग.
तर मंडळी लाईट गेली आहे पण तरी बऱ्यापैकी उजेड आहे. आणि बघा बिना लाईटचं छान वाटतंय.
कोण हळद लावत्या? रोशनच्या हळदी ग, वहिनीक बोलावा, रोशनच्या हळदीला वहिनीक बोलावा.
त्याला हळद लावायची आहे, लावून दोघांना लावायची आहे आणि पानांना लावायची, हातात घ्यायची अशी टाकायची आहे.
सळीचे तांदूळ हळदीक बोलावा.
दोन जाऊ तुझे. रवीना ताई, हॅलो मावशी. हा.
केळी सारखी वाढविली, जाई सारखी फुलविली, जाई सारखी फुलविली. बापाची मायाती ज्याची होती ती त्यानी होनेली, ज्याची होती ती त्यानी होनेली.
आज हळद लावा लावा.
D J Rajen in the mix.
आई नवलाई देवीला विडा दाखवा हो.
आई नवलाई देवीला विडा दाखवा हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. पवार यजमानांची मांडवात होते धावपल मोठी.
सरफरी मामानी आणली हलद भरून वाटी.
पवार यजमानांची मांडवात होते धावपल मोठी.
सरफरी मामानी आणली हलद भरून वाटी.
या हो या आत्या या तुम्ही पाठी बसाला हो.
या हो या मावशाया तुम्ही पाठी बसाया हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो.
Facial facial
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
facial facial.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो.
रघुनाथ आजोबांची आठवण येई आज लेकाला.
सुशा आजीचा आशीर्वाद हाय नातवाला.
प्रकाश मामांची आठवण येई आज भाच्याला.
सुशा आजीचा आशीर्वाद हाय नातवाला.
जाऊन गावाशी बोलवा पाटील दादा हो.
जाऊन गावाशी बोलवा गावकार दादा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज ओ भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
Yesmaharaja मंडली सारी हळदीला नाचतय हो.
आहो बारसवया गावात हळद नसतय हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन ह्या नवऱ्याला आज हळद लावा हो. आई नवलाई देवीला विडा हा दाखवा हो.
आई नवलाई देवीला विडा हा दाखवा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो.
आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो. आमच्या रोशन या नवऱ्याला आज हळद लावा हो. रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.